नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, गणपती बाप्पा आपल्या घरोघरी आलेले आहेत आणि गणपती बाप्पांसोबतच दोन ते तीन दिवसांनी त्यांच्या बहिणी म्हणजेच गौरी गौरीपूजन केले जाते. आता काही काही घरामध्ये हे गौरीपूजन केले जाते, गौराई बसवल्या जातात. आता काही ठिकाणी गौरी म्हणतात किंवा गौराई म्हणतात. तुमच्या भागामध्ये काय म्हणतात हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि गौरीपूजन करायचे म्हटले तर त्यांच्यासाठी भरपूर अशी फराळाची तयारी करावी लागते. सोबतच त्यांचं डेकोरेशन, सजावट, त्यांच्यासाठी साड्या आणायच्या, त्या साड्या नेसवायच्या, या अशा भरपूर कामं असतात बघा. आणि ह्या दोन ते तीन दिवसामध्ये महिला खूपच बिझी असतात. तर याच वेळी तुम्ही गौराई बसवल्यानंतर गौराईची साईडनी अशी बॉर्डर रांगोळी, ज्या तीन रांगोळी मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे, या तीन रांगोळ्या तुम्ही नक्कीच काढू शकता. खूप छान उठून दिसेल. गौराई बसवल्यानंतर साईडने ही रांगोळी तुम्ही काढू शकता. अगदी सहज सोपी पद्धत आहे, कुणालाही सहज पहिल्याच प्रयत्नात जमेल इतकी ही सोपी रांगोळी आहे. बघू शकता पहिली रांगोळी ज्यामध्ये पांढरा रंग पूर्ण भरून घेतलेला आहे आणि त्यानंतर बघा फक्त दोन कलर वापरून इतकी सुंदर आपली रांगोळी तयार झालेली आहे. दोन नंबरची रांगोळी तुम्ही पाहू शकता, तिथे देखील फक्त दोन ते तीन कलरचा वापर केलेला आहे. आणि तीन नंबरची रांगोळी तर पाहू शकता तुम्ही, अतिशय सोपी, जी कुणाला पण येत नसेल तर त्यावेळी तुम्ही अशी ही रांगोळी नक्कीच काढू शकता. भरपूर सारे कामं असतात, त्यासोबतच ही रांगोळी देखील आपण जपतो. रांगोळी आपण देवघरामध्ये म्हणू किंवा दारामध्ये नेहमीच काढतो, पण गौराईंसाठी तुम्ही अशी ही रांगोळी नक्कीच काढून पहा. आणि आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, व्हिडिओला शेअर करायला विसरू नका आणि कमेंट करून नक्कीच सांगा. भेटूया छानशा एखाद्या व्हिडिओमध्ये.